नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आज आपण पाहणार आहोत एकदम बहुगुणी अशी आणि खूप साऱ्या आजारांवरती उपयुक्त अशी चटणीची रेसिपी. ही आहे कढीपत्त्याची चटणी. यामध्ये ज्या ज्या वस्तू मी वापरलेल्या आहेत त्या खूप साऱ्या आजारांवरती गुणकारी आहे. त्या सर्वांचा मेळ करून आपण ही चटणी बनवलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा. ही चटणी एक महिन्यापर्यंत आपण स्टोअर करू शकतो. ती कशी करायची याबद्दलही मी माहिती सांगितलेली आहे. तर या ठिकाणी मी स्वास्थ्य यांचं वूड प्रेस ऑइल वापरलेलं आहे. हे तेल एकदम लाकडी घाण्यावरती बनवलेलं आहे आणि 0% त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल आहे, त्यामुळे खूपच हेल्दी आहे. त्यासाठी मी या हेल्दी चटणी बनवायला हे तेल वापरलेलं आहे. कढई गरम करून घ्यायची, 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं. आता तेल छान असे गरम झाले की लगेचच त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालायचं. ते छान फुललं की लगेचच आपण त्यामध्ये अर्धा चमचा ओवा घालणार आहोत आणि 1 चमचा बडीशोप घालणार आहोत. लगेचच त्यामध्ये आपण घालायचे आहे 3 चमचे तीळ या ठिकाणी घालायचे आहे. आता पांढऱ्या तिळामध्ये कॅल्शियम, प्रोटीन असतं, तर ते आपल्याला जॉईंट पेन बऱ्याच जणांना होतं, तर ते जॉईंट पेनमध्ये हे पांढरे तीळ खूप उपयुक्त आहेत. आता केस गळतीसाठीही आपल्याला ह्या पांढऱ्या तीळ आपल्याला मस्त रामबाण उपाय होतो, त्यामुळे आपण याच्यामध्ये पांढरे तीळ नक्कीच आवर्जून वापरा. 3 ते 4 चमचे या ठिकाणी मी ते वापरलेले आहे. छान असा त्यातला हलका असा कच्चापणा जाईपर्यंत ते आपल्याला भाजून घ्यायचे. आता 3 चमचे मी या ठिकाणी जवस वापरलेला आहे. जवसामध्ये फायबर्स, व्हिटॅमिन, प्रोटीन खूप साऱ्या प्रमाणात असतात. सर्दी, खोकला आता ह्या वातावरणामध्ये होतच असतं, त्यामुळे त्याच्यासाठी जवस खूप उपयुक्त आहे. गुडघेदुखी, जॉईंट पेनवरही खूप गुणकारी आहे. जवसाचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे जवसही यामध्ये आपण आवर्जून वापरणार आहोत. छान असे भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर 1 वाटी मी या ठिकाणी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याचे खूप सारे फायदे आहेत. कढीपत्ता हा केस गळतीवरती खूप उपयुक्त आहे व नियमित सेवनामुळे केसाचे आरोग्य चांगले राहते, केस गळती पण थांबते. आता हल्लीच्या युगामध्ये आपण शॅम्पू किंवा केमिकल्स भरपूर प्रमाणात केसांवरती वापरतो, तर त्यामुळे केस गळती किंवा केसांचे बरेचसे आजार होतात, तर त्यासाठी हा कढीपत्ता खाणे खूप चांगले आहे. त्याचसोबत डोळ्यांचे आरोग्यही कढीपत्त्यामुळे चांगले राहते. आता ज्याला डायबिटीज वगैरे आहे त्याची शुगरही कढीपत्त्यामुळे नियंत्रणात राहते किंवा ज्याला वजन कमी करायचं आहे त्यांनी ही कढीपत्त्याची चटणी आवर्जून खावी, त्याच्यासाठी ही ती खूप गुणकारी आहे. आता 8-10 मी या ठिकाणी घरातल्या कुठल्याही तुमच्याकडे लाल मिरच्या असतील सुक्या तर त्या वापरू शकता. छानमध्ये जागा करून त्या ठिकाणी लाल मिरच्या आणि 10-12 लसणाच्या कळ्या या ठिकाणी आपण छान भाजून घ्यायच्या आहे.
कढीपत्ता हा छान रंग बदलेपर्यंत भाजायचा, त्यामध्ये कुठलाही ओलसरपणा राहिला पाहिजे नाही, जेणेकरून आपली चटणी ही छान आपल्याला जास्त दिवस टिकवायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला पुन्हा 1-2 मिनिटं छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यावेळेस पुन्हा मध्ये अशी जागा करायची आणि त्याच्यामध्ये साधारण अर्धी वाटी म्हणजे साधारण 100 ग्राम शेंगदाणे आहेत तेही भाजून घ्यायचे. शेंगदाण्याचेही खूप सारे फायदे आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे. तर डोळ्यांच्या आरोग्यासाठी, केस गळतीसाठी आपल्याला शेंगदाणे खूप उपयुक्त ठरतात, कारण त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई असतं. तर तुम्हाला या ठिकाणी शेंगदाणे वापरायचे नसतील तर तुम्ही 100 ग्राम प्रमाणात बदाम वापरले तरीसुद्धा चालणार आहे व 100 ग्राम प्रमाणातच आपल्याला खोबरं या ठिकाणी वापरायचं आहे. आता ह्या ज्या वस्तू आपण याच्यामध्ये वापरलेल्या आहे, प्रत्येक वस्तू आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ह्या सर्व वस्तू याच्यामध्ये वापरा. आता छान असं 3 ते 4 मिनिटं आपल्याला पुन्हा हे मंद गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता ह्या सर्व वस्तू आपण लोखंडी कढईत भाजलेल्या आहेत, तर लोखंडी कढई पण आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे, त्याच्यामधून आपल्याला भरपूर प्रमाणात लोह मिळते. आता हे पूर्ण भाजत आलं की त्याच्यामध्येच आपल्याला 1 चमचा खसखस ही घालायची आहे. खसखस सर्वात शेवट घाला, जेणेकरून ती जळणार नाही. खसखसीचेही खूप सारे आरोग्यासाठी फायदे आहेत. खसखस आपल्याला खूप छान अशी भाजून घ्यायची आहे. पुन्हा 1-2 मिनिटं हे मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. आता कढई खूप गरम आहे, त्यामुळे हे थोडंसं आणखी आपल्याला 1-2 मिनिटं छान हलवत राहायचं आहे, जेणेकरून काही गोष्टी ज्या खाली लागणार नाही, आपले मसाले हे करपणार नाही. तर आणखी कढई थोडी थंड होईपर्यंत हे आपल्याला छान हलवत राहायचं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये काही पावडर मसाले वापरणार आहोत. तर या ठिकाणी मी काळं मीठ घेतलेलं आहे. चवीप्रमाणे काळं मीठ आणि साधं मीठ अर्धा अर्धा घातलेलं आहे. तर त्याच जागेवरती तुम्हाला पांढरं लोण वापरायचं असेल तर तेही वापरू शकता. अर्धा चमचा या ठिकाणी मी हळद वापरलेली आहे. हळदमध्ये पण अँटीबायोटिक गुणधर्म असतात, त्यामुळे नक्की वापरा. आता रंगासाठी म्हणून 1 चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे. तुम्हाला जर ते नसेल वापरायचं, नाही वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. किंवा ही चटणी आपल्याला छान अजून चटपटीत करायची असेल तर तुम्हाला आमचूर पावडर किंवा आणखी काही चटपटीत वस्तू त्याच्यामध्ये घालायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही त्या घालू शकता. आता छान कढईमध्ये 2 मिनिटं हलवून घ्यायचं. जरा मीडियम हे थंड झालं की लगेचच आपल्याला ते ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरला किंवा फॅनच्या हवेखाली आपल्याला हे 5-10 मिनिटं छान असं थंड करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, चटणी वाटायच्या अगोदर मिश्रण हे थंड करून घ्या, जेणेकरून आपली चटणी छान ही टिकून राहणार आहे. आता थोडं थोडं करून 2 ते 3 बॅचमध्ये ही चटणी आपण वाटून घेणार आहोत.
तर मिक्सरचं भांडं हे कोरडं असायला हवं, जेणेकरून आपली चटणी खराब होणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी चटणी वाटून घेतलेली आहे. खूप बारीकसरही नाही किंवा खूप जाडसर नाही. पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण चटणी वाटून घेतली. आता जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 चमचा मीठ साखर किंवा 1 चमचा खडी साखर वापरू शकता, जेणेकरून चटणीचा बॅलन्स होईल. मी या ठिकाणी वापरलेली नाही. छान आपली चटणी मस्त तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.